मनसे अध्यक्ष राज ठाकरे दिल्लीला रवाना. राज्यातील मनसे आणि भाजपच्या युतीच्या चर्चांना वेग. राज ठाकरे जागा वाटपाच्या बैठकीत उपस्थित राहण्याची शक्यता. जागा वाटपासंदर्भात आज दिल्लीत बैठकांचं सत्र. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे काही नेते दिल्लीत, तर मुख्यमंत्री आणि अजित पवारही दिल्लीला जाणार. बारामतीमध्ये शरद पवारांच्या मदतीला अजितदादांचे बंधू श्रीनिवास पवार. वयाच्या 83व्या वर्षी साहेबांची साथ सोडणं अयोग्य, शरद पवारांना साथ द्या, जनतेला आवाहन. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतरही बारामतीतून लढण्यावर विजय शिवतारे ठाम. 2-3 दिवसात पुढील दिशा ठरवणार, तर अजित पवारांना निवडणुकीत माझा आवाका कळेल, शिवतारेंचा इशारा. सुशीलकुमार शिंदेकडून प्रणिती शिंदेंची उमेदवारी जाहीर, तर सोलापूरची उमेदवारी वंचितनंही मागितली. महाविकास आघाडी आणि वंचितमध्ये तणाव वाढण्याची चिन्ह. मुंबईच्या पालिका आयुक्त पदावरून इक्बाल सिंग चहल यांची तडकाफडकी बदली. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर कार्यवाही. तर गेल्या 2 वर्षातील घोटाळ्याची चौकशी व्हावी, आदित्य ठाकरेंची मागणी. विदर्भ मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यात अवकाळीची अवकळा. हातातोंडाशी आलेल्या रब्बी पिकाचंही मोठं नुकसान. दोन्ही हंगाम गेल्यानं बळीराजा संकटात.